शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव संजय गाढवे. आपल्या सर्वांना माझा परिचय कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टचा संस्थापक म्हणून. गेले पाच वर्ष आपण शेतकऱ्याला गाईड करतोय का बाबा शेतीतला उत्पादन खर्च कमी कसा करायचा आणि उत्पादन कसं वाढवायचं. तर शेतीतला उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी आपण गेले पाच वर्ष मार्गदर्शन करतोय आणि जवळपास वीस हजार शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज आपण एका कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. कमीत कमी खर्चात अतिशय सुंदर पिकवलेला हा कांदा मला आज तुम्हाला दाखवायचा आहे आणि निश्चितपणे तुम्हाला मला सांगायचं आहे की कांद्यामध्ये पासष्ट सत्तर दिवसापासून तर कांदा हार्वेस्टिंगपर्यंत काय नेमकं नियोजन केलं पाहिजे. आपण यापूर्वी कांदा लागवडीपासून तर साठ दिवसापर्यंत नियोजन, पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत नियोजन कसं करायचं याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. पन्नास दिवसापासून साठ सत्तर दिवसापर्यंत नियोजन करायचं याच्यावरती दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. हे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा आजच्या घडीला पासष्ट सत्तर दिवसापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला कांद्यामध्ये नेमकं काय केलं पाहिजे हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कांद्याची फुगवण व्यवस्थित कशी करायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे की खतं अपटेक करण्यासाठी काय करावं लागेल, कारण आपण खूप सारा खताचा डोस आता टाकलेला आहे आणि हा खताचा डोस कांद्याला योग्य पद्धतीने लागू कसा पडला पाहिजे, कांद्याची फुगवण कशी झाली पाहिजे, योग्य पाणी नियोजन कसं झालं पाहिजे, योग्य पातींच्या करप्याचं नियोजन कसं झालं पाहिजे, पाथीमध्ये पाथीमध्ये अन्नरस कसा टिकून ठेवला पाहिजे जेणेकरून पाथीची एक अन्नरसाची पातळी जी आहे ती जर चांगली राहील तर फुगवण कशी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टिकवण क्षमता, कारण हा सगळा कांदा उद्या जाऊन चाळीमध्ये भरणार आहे आपण आणि आपण लगेचच्या लगेच काही कांदा हा विकणार नाही. आता बाजारभाव पण तसे नाही आहेत, त्याच्यामुळे कांद्याच्या फुगवणीसाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल हे सगळं व्यवस्थितरित्या आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट मला तुम्हाला या ठिकाणी सांगायची की कांदा हे पीक जे आहे ना, या कांद्याचे पिकाचे मी दोन भाग करतो, एक ते साठ दिवसापर्यंतचा. आणि हा भाग जो असतो ते या भागामध्ये आपण कांद्याला खायला घालत असतो. कांद्यामध्ये योग्य प्रकारे आपण खताचं व्यवस्थापन करतो, वेगवेगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन करतो आणि ह्या काळामध्ये कांद्याच्या पाथी असतील, माना असतील, कांद्याच्या पांढऱ्या मुळा असतील, ह्या सगळ्याची व्यवस्थित आपण फुगवण आणि व्यवस्थित आपण वाढ करत असतो. आणि साठ दिवसानंतर एकशे वीस दिवसापर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर कांद्याची फुगवण करायची. याच्यासाठी केला होता अट्टाहास. कांद्यामध्ये योग्य टनेज आपल्याला मिळवायचा असेल तर ह्या काळामध्ये कांद्याची फुगवण आपल्याला करायला लागेल. तर साठ दिवसापासून तर पुढचा काळ जो असतो तर कांद्याचा बल्ब मोठा करणं, कांद्याची गोलाई मोठी करणं याच्याकडे आपला फोकस असतो. त्याच्यामुळे आपण एक ते साठ दिवसापर्यंत काय केलं पाहिजे याच्यावरती बोललेलो आहे. आता आपल्याला साठ ते एकशे वीस दिवसापर्यंत काय करायचं आहे याच्यावरती आपल्याला विचार विमर्श करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो समजून घ्या की आपल्याला ह्या काळामध्ये दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पहिली काळजी आपल्याला घ्यायची कांद्यामध्ये फुगवण कशी झाली पाहिजे.
आणि दुसरी महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची, कांद्याची टिकवण कशी झाली पाहिजे, कारण हा फुगलेला जो कांदा आहे हा टिकला पण पाहिजे. आपल्याला हा कांदा चाळीमध्ये भरायचा आहे, त्याच्यामुळे कांद्याला कोजळी नाही पकडली पाहिजे, कांदा सडला नाही पाहिजे, याच्यावरही आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आणि कांद्याला योग्य साईज पण आली पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपल्याला पावसाळ कांद्यामध्ये म्हणजे खरीप आणि लेट खरीपमध्ये जे काही आपण कांद्याचं खत व्यवस्थापन करतो तेच खत व्यवस्थापन जर आपण उन्हाळ कांद्याला केलं तर इथं आपली नक्कीच फसगत होणार आहे. आणि म्हणून उन्हाळ कांद्याला आपल्याला काय खत व्यवस्थापन करायचे फुगवणीसाठीचं ते आपल्याला आता ह्या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो समजून घ्या, फुगवणीवरती परिणाम करणारे घटक कोणते आहेत? तर सगळ्यात पहिला घटक काय असेल माहिती आहे का, तर तो खत व्यवस्थापनाचा. तुम्ही जे काय खत टाकले आतापर्यंत, जेवढं काय खत टाकले, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये काय खत टाकलं पाहिजे हे सगळं समजून सांगितले, ते आज मी समजून सांगणार नाही. पण ते टाकलेलं खत कांद्याला अपटेक करता आलं पाहिजे, उचलता आलं पाहिजे, याच्यावरती सगळ्यात पहिली काळजी आपण घेतली पाहिजे. टाकलेलं खत आहे हे जर आपलं उचललं गेलं, अपटेक केलं गेलं तर निश्चितपणे कांद्याचं पोषण व्यवस्थित होणार आहे. बऱ्याच वेळेला आपण खत टाकतो परंतु ते उचललं जात नाही. काय तर आपण त्याच्याविषयी बोललोय तर पी एच जर का जमिनीचा जास्त असेल तर निश्चितपणे कांद्याचा अपटेक होत नाही. जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाण जर कमी असेल तर निश्चितपणे खताचा अपटेक होत नाही. म्हणून ह्या काळामध्ये आपण जर कार्बनचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं आणि निश्चितपणे आपल्या कांद्याचा किंवा प्लॉटचा पी एच आपण कंट्रोलमध्ये ठेवला तर टाकलेली खतं अपटेक होतील. कांद्याची खतं अपटेक जर झाली तर निश्चितपणे कांद्याला योग्य पोषण मिळेल आणि कांद्याला योग्य पोषण मिळेल तर कांद्याची फुगवण होणार आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की ह्या ज्या पाथी आहेत, ह्या पाथी आपण जर आता ह्या प्लॉटमध्ये जर व्यवस्थित पाहिलं तर अतिशय सुंदर पद्धतीने ह्या प्लॉ पाथी आपल्याला डेव्हलप झालेल्या दिसतात. आणि ह्या पाथी आज हा प्लॉट आज जवळपास ऐंशी दिवसाच्या पुढे गेलेला प्लॉट आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने पाथीची ताकद आपल्याला ह्या ठिकाणी दिसते की पाथीमध्ये पाथीची साईज जर पाहिली, पाथीचे फुटवे जर पाहिले, पाथीमध्ये असलेला तेज पाहिला, पाथीमध्ये असलेला क्लोरोफिल कंटेंट पाहिला तर अतिशय मजबूत अशा पद्धतीनं हा कांदा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मग शेतकरी मित्रांनो आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ह्या पाथींचा मजबूत असण्याचा फायदा काय होणार आहे. पाथीमध्ये जर का अन्नरस हा जर व्यवस्थितरित्या समजून घ्यायचा असेल तर हाच मुख्य घटक आहे कांद्याच्या फुगवणीमध्ये. कारण हा पाथींमध्ये भरलेला अन्नरस जेव्हा परत पुन्हा कांद्याकडे जाईल तेव्हा तोच अन्नरस कांद्याची साईज बनवण्याला कारणीभूत ठरणार आहे. आणि म्हणून हा अन्नरस आपल्याला शेतकरी मित्रांनो टिकवायचा आहे तो नव्वद ते पंच्याण्णव दिवसापर्यंत. आणि मग हा अन्नरस टिकवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, या पाथींमध्ये करप्याचं नियंत्रण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावा लागेल. या पाथींना करपा येऊन द्यायचं नाही, हे जर का आपण का धोरण ठेवलं तर निश्चितपणे आपला पाथींमधला क्लोरोफिल अन्नरस हा टिकून राहणार आहे आणि हा अन्नरस नंतर फुगवणीच्या काळात कांद्याकडे रिव्हर्स पद्धतीने गेला तर निश्चितपणे तुमचा कांदा फुगणार आहे. मग काय करावं लागेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करपा नियंत्रण ह्या दोन मुख्य गोष्टींवर अवलंबून आहे. आपण एक सगळ्यात महत्त्वाच्या चुका ज्या करतो ते ह्या करतो की पाथींना करपा येतो ना, तर आता उन्हाळी कांद्यामध्ये जर पार पाथींना करपा येत असेल तर सगळ्यात पहिलं कारण काय आहे, तर आता बघा या ठिकाणी आपले हे शेंडे थोडे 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 करपलेले आहेत. हे शेंडे करपलेत, आपण घाबरून जातो आणि हे शेंडे करपले म्हणून आपण काय करतो, करप्याची औषधं घेऊन येतो. पण मित्रांनो हा करपा नाही आहे, आपण निश्चित समजून घ्या. आपल्याला जर हे समजलं तर हा करपा नाही आहे, मग काय आहे तर आता टेम्परेचर बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं चाललं आहे आणि हे सनबर्निंग आहे. सूर्याचा जो काय अतितीव्र उन्हाचा ताण आहे, या ताणामुळं हा कांदा जो आहे हा शेंड्याकडून याच्या पेशी डॅमेज होताना हा कांदा थोडासा शेंड्याकडून पिवळा पडायला लागलेला आहे. अशा वेळेला आपण वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकांचा आपण इथं भडीमार करून काही उपयोग होणार नाही. याला निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, जर आपला कांदा परत एकदा समजून घ्या पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या आतमध्ये असेल, त्याच्या पुढं असेल तर काही फायदा होणार नाही, तो पिवळा पडणारच आहे. तो पिवळा पडला तरी काय फारशी काय फरक पडत नाही. पण पंच्याहत्तर ऐंशी दिवसात जर कांदा आतमध्ये असेल तर निश्चितपणे सिलिकॉन नावाचा एक घटक आहे जो तुम्ही कांद्याला फवारला आणि त्याच्यासोबत जर का बायोविटा पंच्याहत्तर दिवसाच्या आतमध्ये असेल, एक टॉनिक आहे, हे जर फवारलं तर निश्चितपणे कांद्याला हा जो उन्हामुळे होणारा ताण आहे हा नियंत्रणाला येऊन तुमच्या कांद्यामधली हिरवळ टिकू शकते. त्याच्यामुळे मी तुम्हाला शिफारस करेल की याच्या काळामध्ये जर का हा तुमचा सनबर्निंगचा प्रकार असेल तर तुम्ही त्याला करप्यापेक्षा त्याला सिलिकॉन आणि बायोटासारखी टॉनिक जर का फवारली तर निश्चितपणे त्याचं नियंत्रण तुम्हाला मिळवता येईल. आणि करप्याच्या बाबतीत जर मला तुम्हाला सांगायचं असेल तर करपा या काळामध्ये फार कमी प्रमाणात येणार आहे शेतकरी मित्रांनो. आताचं वातावरण करप्याचं नाही आहे, थोडंसं वातावरण बदललं तर करपा येऊ शकतो. आणि करपा येण्याचं एक मुख्य कारण आहे वातावरणामुळं करपा येणार नाही आहे. कारण जसं आपण पाहिलं की हा अजैविक ताण उन्हामुळं आलेला जो आहे हा अजैविक ताण हा निश्चितपणे कांद्याला शेंडे करप्याकडे घेऊन जातोय, परंतु हा करपा नाही आहे तर हा अजैविक ताण आहे आणि हा अजैविक ताण सिलिकॉन नावाच्या एका घटकामुळं आणि बायोविटासारख्या टॉनिकमुळे कंट्रोल होऊ शकतो. पण ऐंशी दिवसाच्या पुढं मारून काय उपयोग नाही, पंच्याहत्तर दिवसाच्या पुढं मारून काय उपयोग नाही, त्याच्या आत असेल तर. आता निश्चितपणे शेतकरी मित्रांनो मला तुम्हाला पुढची गोष्ट सांगायची की कांद्यामध्ये ह्या काळामध्ये आपण करपा ओढून घेतो. तो कशामुळे ओढून घेतो? मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं की पावसाळा कांदा, खरीप लेट खरीपचा कांदा जो आहे याच्यामधलं खत व्यवस्थापन आणि आत्ता उन्हाळ कांद्यामधलं खत व्यवस्थापन याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपण विद्रव्य खतांचा अतिरेकी वापर त्या काळात करतो कारण आपल्याला कांद्याची साईज पाहिजे असते, त्यावेळेला आपल्याला कांदा जास्त काळ ठेवायचा नसतो. आपण उपटला की लगेच लगेच आपण चार दिवस शेतामध्ये मुरायला ठेवतो आणि डायरेक्ट नंतर मार्केटला तो कांदा नेत असतो. हा कांदा तसा नाही, आपल्याला हा कांदा ऑगस्टपर्यंत टिकवायचा, ऑगस्टच्या पुढपर्यंत जायचं आहे. ऑगस्ट नंतर निश्चितपणे तीस रुपयाच्या वरती बाजारभाव आपल्याला मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्ती पण मिळतो, पण मिनिमम तीस रुपयाच्या आतमध्ये बाजारभाव ऑगस्टच्या नंतर नसतात. मला तुम्हाला इथं सांगायचं की तो पण आपला कांदा टिकवायचा असेल तर आपल्या कांद्याला कमीत कमी विद्राव्य खतं वापरली पाहिजेत. आज एवढ्या मोठ्या टेम्परेचरमध्ये आपण पाच पाच दहा दहा किलो झिरो पॉईंट चौतीसचा वापर अतिरेकी करतोय, झिरो झिरो पन्नासचा अतिरेकी वापर करतोय. माझ्या कांद्याला एवढी साईज झाली, माझ्या कांद्याला तेवढी साईज झाली. अनेक लोक तुम्हाला सल्ला देत असतील. मला निश्चितपणे सांगायचे की झिरो पॉईंट चौतीस तुम्ही वापरा, परंतु ते विद्राव्य स्वरूपातलं केमिकल ग्रेडचं वापरण्यापेक्षा तुम्ही ऑर्गॅनिक स्वरूपातलं वापरा. दोन वेळा हे द्या, निश्चितपणे त्याचा फायदा होईल. एखाद्या वेळेला झिरो झिरो पन्नास पण द्या, परंतु तुम्ही जैविक स्वरूपातलं जर दिलं तर निश्चितपणे तुमच्या कांद्याची फुगवण होईलच, पण त्याच्यासोबत तो कांदा तो प्लॉट करप्याला कमी बळी पडेल. म्हणून शेतकरी मित्रांनो, आज ह्या ठिकाणी आपल्याला समजून काय घ्यायचं आहे की आपल्या कांद्यामध्ये पाथीची जी काय क्लोरोफिल कंटेंट आहे हे टिकवण्यासाठी, पाथीचा करपा कमी करण्यासाठी आपल्याला विद्राव्य खताचा वापर हा कमीत कमी केला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची की कांद्याची फुगवण जी आहे ना ती कोणत्या घटकावर अवलंबून आहे, तर तुम्ही टाकलेली खतं जी आहेत ती जास्तीत जास्त अपटेक झाली पाहिजेत, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जमिनीचा पी एच मेंटेन करा, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण जे आहे ते मेंटेन करा. तुम्ही टाकलेली खतं जर का त्या कांद्याला मिळाली तर तो कांदा तसाच त्याच्या अपटेकमुळे फुगणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही का पाथींमधलं क्लोरोफि क्लोरोफिल कंटेंट जे हे टिकवलं तर निश्चितपणे तेच खाली उतरून निश्चितपणे तुमच्या कांद्याची साईज बनवणार आहे. त्यासाठी कमीत कमी विद्राव्य खताचा वापर जर केला तर या हीटमध्ये तुमचा कांदा करप्याला बळी पडणार नाही आणि कांदा टिकवणक्षम पण बनणार आहे. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, ह्या दोन गोष्टी मला तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी सांगायच्या होत्या. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कांद्याची टिकवण क्षमता. पुन्हा एकदा हा मुद्दा तिथंच येतो, विद्राव्य खताचा कमीत कमी वापर जर आपल्याला करायचा असेल तर तुमचा कांदा टिकणार आहे. विद्राव्य खतं जर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात वापरली तर हा कांदा टिकणार नाही, हे तुम्ही आत्ता समजून घ्या. दुसरी गोष्ट, अयोग्य पाणी व्यवस्थापन. पाणी जर उशिरापर्यंत देत राहिलो आपण कांद्याला, आपण म्हणतो हीट खूप आहे, हीट खूप आहे, हीट खूप आहे, आणि ह्या काळात आपण नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या पुढं पण पाणी देत असतो आणि मग आपला कांदा फुगत असताना त्याच्या <clears throat> पाथींमध्ये पाणी जातं आणि मग तो कांदा टिकत नाही. किंवा ह्या काळामध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, लेटला जर पाऊस झाला तर निश्चितपणे तो सुद्धा कांदा हा टिकवण क्षमतेमध्ये कमी राहणार आहे. तो कांदा चाळीमध्ये भरण्यात काही फायदा नाही, दीड दोन महिन्यानंतर तो कांदा हा सडू शकतो. कांद्याच्या टिकवण क्षमतेमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची टीप मला तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे की एक साधारणपणे शेवटच्या पाण्याच्या दरम्यान कांद्याला एक बुरशीनाशक, मी तसं कोणाला रिकमेंड करत नाही पण त्याचे खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत, म्हणून लुना एक्सपिरियन्स नावाचं एक बुरशीनाशक जे आहे हे बुरशीनाशक तुम्ही निश्चितपणे जर फवारलं तर ते कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक अशा दोन्ही प्रकारचं ते बुरशीनाशक आहे. कांद्याच्या आतमध्ये पण जातं आणि बाहेरून पण राहतं, म्हणून तुमचं लुना एक्सपिरियन्स हे बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. कांद्याच्या पासष्टाव्या सत्तराव्या दिवशी मेरियॉन नावाचं जर का बुरशीनाशक तुम्ही वापरलं, शेवटच्या काळामध्ये लुना एक्सपिरियन्स अशा दोन बुरशीनाशकं जर तुम्ही वापरली तर कांद्याला आतमध्ये येणारी कोळजळी जी आहे ना ती निश्चितपणे येणार नाही. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, आज जर ह्या प्लॉटकडे आपल्याला बघायचं असेल तर याचं अतिशय उत्तम असं व्यवस्थापन आपण केलेलं आहे आणि ह्या कांद्याला झालेली साईज मला तुम्हाला या ठिकाणी दाखवायची आहे. पाहायचं असेल तर हे बघा, अतिशय सुंदर अशी वेण इथं बनलेली आहे. हा कांद्याच्या फुगवणीमध्ये जर पाहायचं ना तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला बघावं लागेल की कांदा बघा हा ऐंशी दिवसाचा कांदा झालेला आहे आणि हा ऐंशीव्या दिवसाच्या कांद्याला ह्या जर पाती पाहिल्या तर आपण पहिले एक दोन तीन चार पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा पाथी. मी नेहमी काय बोलत होतो की कांद्याच्या पाथी जितक्या जास्त तितक्या पाकळ्या, तितक्या पाकळ्या तितकी फुगवण. आता आपण हा कांदा उपटून पाहूया. या कांद्यामध्ये आता ही झालेली जर साईज पाहिली तर अतिशय सुंदर अशी साईज या ठिकाणी आपल्याला कांद्याला दिसते. आणि ही आपण आता याच्या शेजारचा दुसरा कांदा बघूया. हाही कांदा बघा, याची पण अतिशय सुंदर अशी साईज या ठिकाणी आपल्याला दिसते. हा जर कांदा व्यवस्थित त्याच्या मानेची डेव्हलपमेंट पाहतोय आपण, कांद्याची साईज मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की ह्या कांद्यामध्ये नाहीच्या बरोबर विद्राव्य खताचा वापर झाला आहे आणि तरीसुद्धा याच्या पाथी अतिशय व्यवस्थित, इतक्या मोठ्या प्रमाणावरती कांद्याला आज उष्णतेचा त्रास होतोय तरीसुद्धा ह्या कांद्याला हा उष्णतेचा त्रास झालेला नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीची साईज अजून ह्या कांद्यामध्ये आपल्याला जवळपास तीस दिवसाचा काळ आहे. या काळामध्ये हा सगळा अन्नरस जो आहे ना, हा अन्नरस या पाथीमध्ये उतरणार आहे आणि अतिशय बंपर साईज या कांद्याच्या प्लॉटला मिळणार आहे. थोडासा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं उशिराचं याच्यामध्ये चित्रीकरण चाललं आहे, परंतु तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर ही साईज आपल्याला दिसते. जवळून बघा, आपल्याला ही साईज दिसते. खूप मोठ्या प्रमाणावरती कांद्याची साईज आपल्याला दिसते. आणि कांद्यामध्ये ह्या पाथींचं जर का पाहिलं आपण तर प्रॉपर लेवलला ह्या कांद्याच्या पाथी खूप मोठ्या प्रमाणात झाल्यात. विद्राव्य खताचा वापर ह्या कांद्यामध्ये आपण अजिबात केलेला नाही आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या उन्हाच्या ताणामध्ये सुद्धा ह्या पाथी अतिशय सुंदर पद्धतीनं हे टिकून येत. शेतकरी मित्रांनो, कांदा जर का आपल्याला खरोखर कांदा प्रॉपर लेवलला करायचा असेल, टिकवणक्षम कांदा करायचा असेल तर विद्राव्य खताच्या मोहामध्ये पडू नका. योग्य व्यवस्थापन आपण केलं, योग्य मार्गदर्शन आणि योग्य सल्ल्याने काम केलं तर निश्चितपणे तुमच्याही कांद्यामध्ये खूप बंपर साईज येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला ह्या निमित्ताने एकच गोष्ट सांगायची आहे की कांद्याचं नियोजन जर आपल्याला व्यवस्थितरित्या करायचं असेल तर एकच गोष्ट समजून घ्या. उशीर थोडासा झालेला आहे, अंधार पडतोय आणि थोडंसं कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्यामुळं प्लॉटवरती याला उशीर झाला आणि चित्रीकरण थोडंसं उशिरा करतोय, आपण समजून घ्यायला अशी अपेक्षा आहे. हा कांदा ऐंशी दिवसाचा आहे आणि ऐंशी दिवसाचा कांदासुद्धा इतका बंपर साईजमध्ये फुगलेला असताना जर याची वेन पाहिली आपण प्रॉपर लेवलला डेव्हलप झालेली आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की कांद्याची वेन जर व्यवस्थित डेव्हलप झाली, पाथी जर अन्नरस चांगला असेल आणि पाथींच्या जर का करप्यावरती आपण नियंत्रण मिळवलं तर हाच अन्नरस खाली जाऊन अजून पुढच्या तीस दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा कांदा फुगणार आहे. पंचवीस दिवस तर निश्चितपणे आपल्याला मिळणार आहे त्या फुगवणीसाठी आणि हाच कांदा प्रॉपर लेवलला फुगून निश्चितपणे मार्केटमध्ये शेतकऱ्याला खूप चांगल्या पद्धतीनं हा मोठ्यात मोठं भरघोस असं उत्पादन मिळवून देणार आहे. मला तुम्हाला ह्या ठिकाणी सांगायचे की ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये विद्राव्य खत वापरलेलंच नाही आहे.
झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, वॉटर सोल्युबल ग्रेड आम्ही वापरली नाही, ऑर्गॅनिक ग्रेड आम्ही या ठिकाणी वापरली. आणि एवढ्या मोठ्या तणावाच्या परिस्थितीत आज पस्तीस सदोतीस अडतीसच्या वरती टेम्परेचर गेलेलं असतं सुद्धा ही पात टिकण्याचं लॉजिकच कारणच हे की आम्ही त्याला केमिकलची ग्रेड वापरली नाही. मग तुम्हाला बिगर केमिकल वापरता सुद्धा जर एवढी चांगली ग्रेड मिळू शकत असेल, एवढं सगळं प्रतवारी मिळू शकत असेल, तर कशाला आट्टा आज केमिकलच्या खतांचा? आणि म्हणून शेतकऱ्यांनो, भ्रामक कल्पनेच्या पाठीमागं न लागता आपल्या शेतीतला खर्च कमी करून, मातीचा खर्च कमी करून उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की बरेच शेतकरी फवारण्या आणि याच्या त्याच्या मागं लागतात. मला सांगायचे की कांदा हे मातीतलं पीक आहे. ते मातीवर खर्च केला, मातीवर ट्रीटमेंट केली तर माती ही समृद्ध होईल, बलवान होईल आणि तुमच्या कांद्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळेल. मला तुम्हाला ह्या ठिकाणी एवढंच सांगायचं होतं की हजारो शेतकरी महाराष्ट्रामध्ये कृषी उद्योजक भारतच्या सल्ल्याने आज त्यांच्या शेतात खूप मोठं उत्पादन घेत आहेत. तुमच्याही शेतामध्ये असंच खूप जबरदस्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या स्क्रीनवरती मी एक नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप करा, तुमच्या प्लॉटचे फोटो टाका, तुमच्या प्लॉटची आजची कंडिशन टाका, तुमच्या समस्या टाका, चांगल्या गोष्टी टाका, ज्या काही सल्ले पाहिजे ते टाका, त्याला निश्चितपणे उत्तर हे मिळणार आहे. तुम्ही फोन पण करू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही कटिबद्ध आहोत. तुमच्या सर्वांच्या शेतामध्ये अशाच प्रकारचं बंपर उत्पादन येवो या सदिच्छांसह आज आपण थांबतोय. धन्यवाद.